नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, लबाडबाईचं करायचं काय? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. या लबाडबाईचं करायचं काय? या लबाड नीलम गोऱ्हे, नीलम
विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबाबत केलेल्या अवमानास्पद वक्तव्याविरोधात अंबरनाथमध्ये शिवसेना उबाठा पक्षाच्या माध्यमातून तीव्र निषेध आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा संघटक अंजली निशिकांत राऊत यांच्या प्रमुख नेतृत्वात डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी तसेच डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या प्रतिमेला जोडे मारत तीव्र संताप व्यक्त करीत डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याचा जोरदार निषेध.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे.
इंडिया टाइम्स न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर पूर्वी शिवसेनेत दोन दोन मर्सिडीज दिल्याशिवाय पद मिळत नव्हती असा गंभीर खळबळजनक आरोप केला होता. त्याच अनुषंगाने डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर केलेल्या सदर अपमानास्पद आरोपांतर्गत राज्यभरात उबाठा कार्यकर्त्यांकडून जोरदार निषेध करण्यात येत असून त्याच अनुषंगाने शिवसेना उबाठा गटाचे संपर्क प्रमुख तथा उपनेते गुरुनाथ खोत यांच्या प्रमुख आदेशान्वये तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तथा जिल्हा संघटक अंजली राऊत यांच्या प्रमुख नेतृत्वात अंबरनाथ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पार्पण करीत सदर निषेध आंदोलनाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या निषेधार्थ जिल्हा संघटक अंजली राऊत यांच्या प्रमुख नेतृत्वात आयोजित सदर निषेध आंदोलनांतर्गत शिवसेना उबाठा पक्षाचे शहर प्रमुख ॲडव्होकेट संदीप पगारे, अंबरनाथ महिला आघाडी शहर प्रमुख तथा माजी नगरसेविका रेश्मा अजित काळे, शहर संघटक पूर्व सोनाली जावळे, शहर संघटक पश्चिम सोनिया फरतडे, अंबरनाथ शहर सचिव सुज्ञान मेहबूबानी, उपशहर संघटक वंदना पवार, सुनीता डघे, उपशहर प्रमुख मधुकर महाजन, किशोर शिळकर, विभाग प्रमुख अंकित पवार, गणेश घोणे, मेघा मोरे, अमर परदेशी असे इतर अनेक शिवसैनिक पदाधिकारी तथा शिवसेना कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच त्यांच्या प्रतिमेला उपस्थित संतप्त उबाठा शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जोडे देखील मारण्यात आले.
या लबाडबाईचं करायचं काय? या लबाडबाईचं करायचं काय?
नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे. या लबाड बाईचं करायचं काय? या लबाड बाईचं करायचं काय? या लबाड बाईचं करायचं काय? नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे. खाली डोकं वर पाय. नीलम गोऱ्हे हाय हाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, आदित्य साहेब ठाकरे यांचा.
सदर निषेध आंदोलनाच्या प्रमुख तथा शिवसेना उबाठा जिल्हा संघटक अंजली निशिकांत राऊत यांनी विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या मर्सिडीबाबतच्या विधानाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करताना स्वबळावर कधीही निवडून न येणाऱ्या तसेच नेहमीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा सर्वोच्च नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने तथा मेहरबानीने मागील दाराच्या माध्यमातून विधान परिषदेवर निवडून गेलेल्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची पात्रता किती असा उपरोधिक टोला लगावताना शिंदे सेनेला केवळ खुश करण्यासाठी असे बिनबुडाचे आरोप करणाऱ्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबत केलेले विधान हास्यास्पद असून सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना दोन दोन मर्सिडीज खरेदी करण्याकरता एवढा पैसा आणला कुठून असा संतप्त सवाल उपस्थित करताना डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचीच चौकशी करणे अपेक्षित असून डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करीत यापुढे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा सर्वोच्च नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे तथा आदित्य ठाकरे यांच्यावर असे कोणतेही बिनबुडाचे आरोप सहन केले जाणार नसल्याचा इशारा देखील शिवसेना उबाठा जिल्हा महिला संघटक अंजली निशिकांत राऊत यांच्या माध्यमातून शिंदे सेनेतील अनेक नेत्यांना देण्यात आला. Bureau report, India Times News.
Uddhav Balasaheb Thackeray यांचा. नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा मलिन करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्या प्रयत्नाचा आम्ही निषेध करतो. ज्या नीलम गोऱ्हेंना माननीय बाळासाहेबांनी सहा वेळा आमदारकी दिली, उपसभापती पद दिलं, ज्यांचं कुठलं इलेक्टिव्ह मेरिट नसताना ज्यांना मागच्या दरवाजाने मानाच्या खुर्चीवर बसवलं, आज त्या आमच्या उद्धव साहेबांवरती एवढ्या घाणेरड्या प्रकारची टीका करत आहे. तर आम्ही सर्वजण या गोष्टीचा निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत आणि संपूर्ण कल्याण जिल्ह्यातर्फे या अशा प्रकारच्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो आणि त्यांनी जाहीर माफी मागावी. ज्या उद्धव साहेबांनी त्यांना उच्च पदापर्यंत पोहोचवलं, फक्त स्वतःचं आसुरी सुख कुठेतरी आसुरी समाधान मिळवण्यासाठी उगाच चिखलफेक करायची आणि जनतेच्या मूळ प्रश्नाला बगल द्यायची, मीडियाला उगाच खुराक द्यायचा, अशा पद्धतीचं राजकारण आता लवकरात लवकर बंद झालं पाहिजे आणि त्यांनी उद्धव साहेबांची माफी मागितली पाहिजे. आम्ही अजिबात आमच्या पक्षप्रमुख मान्य उद्धव साहेबांविषयी कुठलंही अवमान ऐकून घेणार नाही, याची प्रत्येकाने दखल घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पदाधिकारी आम्ही सगळे जमलेलो आहोत. नीलम गोऱ्हे यांना निषेध नोंदवायचा म्हणून आम्ही सगळे जमलेलो आहोत. तसं बघायला गेलं तर ह्या बाईची काही पात्रता नसताना तिला चार वेळा आम्ही नेतेपद दिलेलं आहे. कोणतीही निवडणूक तिने कधी लढलेली नाहीये. तिची काहीही पात्रता नसताना ती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात खूप चांगल्या पदावर, खूप चांगल्या नेत्या म्हणून होत्या. पण फक्त आता शिंदे गटात गेल्यामुळे एक बोलती बाहुली म्हणून त्यांचा वापर केला जातोय आणि त्यांच्या तोंडून त्या जे काही बोललेल्या आहेत, आमची सगळ्यांच्या वतीने मागणी आहे की त्यांनी उद्धव साहेबांची माफी मागावी. त्यासाठी आम्ही आज हा निषेध नोंदवलेला आहे.
नीलम गोऱ्हे हे जे शिवसेना पक्षाच्या जीवावरती जे वाढलेले आहेत आणि उद्धव साहेबांनी त्यांना जे अ, विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे, पण अशी जी महिला आपले जे उपकार आहेत ते विसरून आज अ, उद्धव साहेबांवरती बोलतात की चार मर्सिडीज गाड्या दिल्याशिवाय ते पद देत नव्हते किंवा ते, ते अ, तिकीट देत नव्हते. हे जे वाक्य त्यांनी काढलेले त्यासाठी आम्ही हे आंदोलन काढ केलेलं आहे. तर जे अशा महिलांचा आम्ही निषेध करतो, असं बोलण्याचा आम्ही निषेध करतो. नीलम गोऱ्हे या व्यक्ती महत्वाचाच आम्ही निषेध करतो आहे.
नीलम गोऱ्हे या ज्या उपसभापती आहेत आपल्या पक्षा, पहिले म्हणजे आपल्या पक्षातून होत्या. आमच्या उद्धव साहेबांनी यांना चार वेळा विधान परिषदेचं आमदारपद दिलं आणि जर यांनी उद्धव साहेबांना प्रत्येक पदावर दोन मर्सिडीज दिल्या असतील किंवा प- आमच्या पक्षामध्ये दिल्या असतील तर म्हणजे यांच्याकडे किती अवैध अवैध पैसा असेल किंवा अवैध यांचं उत्पन्न असेल की जेणेकरून या अं, या सगळ्या गोष्टी पूर्ण करत असतात. म्हणजे ठीक आहे, तुम्ही आमच्या उद्धव साहेबांना धोका दिला, तुम्ही तुम्ही अं, पक्षनिष्ठा विकली, आमच्या उद्धव साहेबांनी काही न मागता तुम्हाला एवढं काही दिलं, पण तुम्ही लबाडपणा करून तुम्ही ज्या मिंदे मिंदे गटात गेल्या आणि त्या मिंदे गटात गेल्यावर तुम्ही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तिथं प्रत्यक्ष कुठल्याही प्रकारचं राजकीय व्यासपीठ नसताना तिथं राजकीय टिप्पणी त्यांनी केली, उद्धव साहेबांवर केली, ही खरोखर खेदजनक बाब आहे. अं, आणि मी एक कार्यकर्ता म्हणून, विभाग प्रमुख म्हणून याचा जाहीर निषेध करतो आणि उद्धव साहेबांनी अशा लबाड लोकांना आणि नागरिकांनी अशा लबाड लोकांना लवकरात लवकर चपराक देणार आहेत.
पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा, आदित्य साहेब यांचा.